आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. धम्मसेवक बाळासाहेब व जयश्री कांबळे यांचा पंचवीसावा मंगल परिणय वर्धापन दिन माडग्याळ तालुका जत येथे उत्साहात साजरा. मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. कुणीकोणूर तालुका जत गावचे सुपुत्र व सध्या ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे माध्यमिक शिक्षक पदावर कार्यरत असणारे धम्मसेवक बाळासाहेब नामदेव कांबळे सर व त्यांच्या सहचारिणी आयुष्मती जयश्री कांबळे यांचा पंचवीसावा मंगल परिणय वर्धापन दिन माडग्याळ तालुका जत येथील आदित्य मल्टीपर्पज हॉल येथे दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. हा कार्यक्रम अतिशय आनंदात व उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी बाळासाहेब कांबळे यांचा मित्रपरिवार, मुंबई येथील शिक्षक मित्र तसेच गावातील नामवंत सर्व मित्रमंडळी, नातेवाईक उपस्थित होते. यावेळी मंगल परिणय वर्धापन दिनाच्या सोहळ्यासाठी गायन व नृत्य याचे सादरीकरण मित्रपरिवाराने सादर केले. केक कापून पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. बाळासाहेब कांबळे सर यांच्या परिवाराकडून सर्व मान्यवरांना स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. माडग्याळ परिसरात एक आगळा वेगळा पंचवीसावा मंगल परिणय वर्धापन सोहळा बाळासाहेब कांबळे व जयश्री कांबळे यांच्या हस्ते पार पडला. सर्व नातेवाईकांनी शुभेच्छा दिल्या. याच कार्यक्रमासाठी निमंत्रक म्हणून बाळासाहेब कांबळे यांच्या कुटुंबातील सदस्य प्रणव कांबळे व प्रांजल कांबळे यांनी आयोजन केले होते. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, तालुका अध्यक्ष देशमुख रोडे, सुभाष हुवाळे, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका पत्रकार हल्लाविरोधी अध्यक्ष अंबान्ना माळी, कुणीकोणूर हायस्कूलचे Rajge sir, R P I तालुका नेते लक्ष्मण कांबळे, राजू कांबळे, बी एस पीचे नेते गौतम सर्जे, सामाजिक कार्यकर्ते संजय सर्जे, मधुकर कांबळे, आदित्य हॉटेलचे दीपक कांबळे आदींनी शुभेच्छा दिल्या.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.